पोलिसांचा जो तपास चालू आहे आणि तपासामध्ये ज्या ज्या काही बाबी पूर्ण वेळेवरती व्हायला पाहिजे होत्या त्या बाबी उशिराने पूर्ण झालेल्या आज घडीला जरी आरोपी त्यांनी अटकेत घेतले असतील एक आरोपी सापडलेला असेल अजूनही एक आरोपी त्यांमध्ये शोधायचा बाकी आहे अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये जरी आता या राज्याचे आपल्या या जिल्ह्याचे मंत्री सांगत असतील किंवा दबाव नाही परंतु याच्यामध्ये निश्चित दबाव आहे तशी परिस्थिती आहे कारण याच्यामध्ये जे काही आरोपी या ठिकाणी अटकेत घेतलेला आहे त्यांचा जो ब्लड रिपोर्ट या ठिकाणी पाठवला गेला आहे तो अजूनही पोलिसांकडून सांगितलं जात नाही आहे की ब्लड रिपोर्ट आला आहे किंवा नाही आला आहे बाबतीत अजूनही पोलिसांकडनं स्पष्टता नाही आहे दुसरा मुद्दा याच्यामध्ये जे काही आता एम पी डी एस जे काही गांजा त्या गाडीमध्ये सापडलेला आहे त्या अनुषंगाने जे काही आता गुन्हेला त्याच्यामध्ये सेक्शन वाढवले खऱ्या अर्थाने याच्यामध्ये प्रॉपर तपास व्हायला पाहिजे असं आम्ही पोलिसांकडे वारंवार त्या ठिकाणी मागणी करतो आहे परंतु जाणीवपूर्वक ह्या गोष्टीला बगल घेऊन कुठेतरी हे प्रकरण फक्त तीनशे चारपर्यंतच कसं मर्यादित राहील आणि पुढचं जे काही त्यांचे धागे धोरे आहेत ते उघडकीस पडू नये याची पुरेपूर काळजी घेतली जाते नुकताच दादा काल परवा जो काही आरोपींना मारहाण केल्याचा व्हिडिओ या समाजमाध्यमामधे व व्हायरल केला जातो आहे आणि त्या अनुषंगाने त्या ग्रामस्थांमध्ये पीडित कुटुंबियांमध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण केलं जाते की जर तुम्ही ह्या प्रकरणामध्ये जास्त तुम्ही भूमिका जास्त लावून धरत असाल तर जो काही मारहाण झाला आहे आरोपींना ते काही दाखवत आहे खरंतर त्याच्यामध्ये जे काही मारहाण झालो आहे ते ग्रामस्थांचा साहजिक एक रोस होता एक लहान लहान लेकर आपल्या डोळ्यासमोर अक्षरशः अशा विचित्र अवस्थेमध्ये ते गेलेले आहेत एक आमचे तरुण भगिनी केले आहे तर ग्रामस्थांचा तर रोष हा सा स्वाभाविक राहिलाच ना बरं त्याच्यामध्ये आता अशी अशी आणि भीतीचं वातावरण निर्माण केले जाते आहे किंवा कुठेतरी आरोपींना मारहाण केली आहे म्हणून तीनशे साथ दाखल केली जाईल मग दबाव आणला जातो आहे जेणेकरून गावकऱ्यांनी आता या प्रकरणामध्ये थोडीशी भूमिका मवाल घ्यावी मग बाकीच्या गोष्टी आम्हाला जे दाबायच्या आहेत ते दाबता येईल परंतु चाळीसगाववरनं आमच्या सर्व बंजारा समाजाची टीम तसंच महाराष्ट्रातून सर्व विविध सामाजिक संघटनेचे आणि आपली शिवसेना महाविकास आघाडी दादा नेहमी त्या सगळ्या गोष्टीमध्ये बारकाईने लक्ष घालतायत आमची सगळी शिवसेनेची टीमही त्याच्यामध्ये लक्ष घालतायत मी देखील एक शिवसैनिकच आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीला ते बगल देऊन जर प्रयत्न होत असेल तर कृपया आम्ही ते होऊ देणार नाही आणि तसा जर प्रयत्न झाला तर निश्चितच बंजारा समाज भटक्या विमुक्त समाज आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना मिळून शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी या सगळ्या गोष्टी रस्त्यावरती आणून प्रसंगी आंदोलन छेडलेले माझं नाव भीमराव जाधव आमचे सावंत साहेब आणि आम्ही सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी पहिल्या दिवशी गेलो दुसऱ्या दिवशी गेलो रेणक्या आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या त्यांची कन्या पण त्या ठिकाणी आल्या होत्या त्या देखील होत्या आम्ही विचार केला की याचं राजकारण नको व्हायला कार्यवाही झाली पाहिजे कारण निष्पाप ती जी बघिणी होती त्या दिवशी बालसंगोपन दिन होता बालसंगोपन होता आणि बिचारीचे बाल तिघं बालक गेले हो आणि तिथे देखील त्या संदर्भात आता ते म्हणजे आज आपण जर बघितलं तर फक्त श्रीमंतांची मुलं म्हणून तुम्ही त्यांना किती रक्षण रख, करायचं किती संरक्षण द्यायचं अक्षरशः पोलीस स्टेशन मधून त्यांना मुंबईला पाठवण्यात आलं जळगाव सारखं शहर सोडून दिलं पाच पाच पारोळा आणि एरंडोला त्यांचे सॅम्पल घेतले तुम्ही बॉम्बे हॉस्पिटल रिलायन्स हॉस्पिटलला त्यांना हलवलं मान्यत प्रत्येकाचा जीव आहे प्रत्येकाला मुलं आहे ते झाले आहेत पण तुम्ही अशा पद्धतीने ते चिडून टाकत था असतील अशा आरोपीला आणि त्याचं जर तुम्ही संरक्षण करत असाल तर हे खपून आणि उगाच पुण्याचं मॅटर झालं आणि मग यांनी आयोग बदलला पहिल्या आयो आयोनीला शंभर टक्के पहिले जे आयोग होते त्याचं नाव काय होतं आव्हाड यांनी तर अक्षरशः या सगळ्या गावकऱ्यांना आणि कुटुंबियांना तर दुडगम लावलं होतं बारा वाजता रात्री जेव्हा गेले त्यांनी त्याच्या कॅमिकमध्ये बसून ठेवलं होतं आरोपींना त्यांनी तर आठ दिवस उंच दिला नाही सॅम्पल आले का माहीत नाही रिपोर्ट आले का माहीत नाही आरोपींना काय नाही एम uh, एल सी एरंडोला आणि पाराडो त्यांना डायरेक्ट मुंबईला पाठवलं आम्ही तपास केला आता आमच्या सावंत साहेब तिथे युनियन लिडर आहे बॉम्बे हॉस्पिटलला गंभीर त्याच्या पद्धतीने नव्हतं त्यापती सांगितलं गेलं आणि दुर्दैवाने आरोपींना त्यांनी बेलसाठी ॲप्लिकेशन पण केलं परस्पर आधीच बेल घेऊन घेऊ अँटीसिब्युटी आणि ते नॉट प्रेस केलं नंतर जे लक्ष आलं की बा गंभीर आजपर्यंत चालणार नाही ना म्हणजे आज मला याची खंत वाटते की जळगाव जिल्ह्याच्या पासून पाच सात किलोमीटर असलेलं लगतचं गाव पूर्ण गाव मतदान करत नाही लोकशाहीतला सगळ्यात मोठा उत्सव एका बाजूला सुरू आहे प्रशासन किंवा मंत्री यांना वेळ नाही जो पाहिलं मतदान सारखा हक्क ते गाव बजावत नसेल तर गंभीर व्हावे आयोगाकडे आम्ही तक्रार केली या आयोगाने या बाबतीवर लक्ष घालावं नंबर एक नंबर दोन जे कोणी मागे त्या ठिकाणी लोकेशन ट्रेस करू आम्ही घ्या टावर टावर लोकेशन कोण आलं पोलीस स्टेशनला अहो गेरे मंत्री भेटायला तर तुम्ही तुमचं अंतर्मन सांगेल तुम्हाला किती आरोपींना भेटले आणि किती कुटुंबीयांना भेटले म्हणजे कुटुंबियांचं सांत्वन करायला होतं गेलो मी त्या चिरडणाऱ्यांच्या बाजूने तुम्ही तिथे गेले होते हे सगळं जिल्हा माहिती आहे सगळ्यांना पण या सगळ्या बाबीमध्ये ही बाब अत्यंत गंभीर आहे जर रामदेववाडीच्या प्रकरणात जर तुम्ही राजकीय हस्तक्षेप करून त्या ठिकाणी त्यांचा जबाब घेतला गेला पाहिजे जलसमोर त्याच्यावर दबाव आणता कामाने त्याच्यामध्ये आता प्र पोलीस प्रशासन आता लागलेलं ला आहे कामाला पण त्यांना दबाव आणू नका आमची विनंती आहे वजा सुचना आहे तुम्हाला तुम्ही त्याच्यावर आता हस्तक्षेप करू नका जे कायदेशीर आणि जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर जी काही उचित कार्यवाही आहे ते होईल कारण की त्या ठिकाणी एक नाही दोन गाड्या होत्या गांजा सापडला असं एफ आय आरमध्ये म्हटलेलं आहे मग ते गांजा सेवन केला होता का आता तर बांधावर असताना काही उडवलं नाही त्यांनी याचा अर्थ नशेत होते नशा कोणता केलेला होता दारूचा होता का गांजाचा होता का चरस काय असतो कसला होता ते तपास केला का नाही दुसरी गोष्ट एक ने दोन गाड्या होत्या रेत लावली होती सांगतात नक्की सोबतचे कोणते लोक होते कुठून गांजा भेटला कोण गांजा त्यांना देत आहे का गांज्याची ट्रेनिंग केली जाते का पेडलरी आहेत नक्की काय आहे सत्याच्यातलं आणि हे सगळं समोर आलं पाहिजे या बाबतीमध्ये खोलात जाऊन मूळ शोधलं पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये यासारख्या घटना घडायच्या नसतील तर आपण वेळीच या प्रवृत्तीला रोखलं पाहिजे मोठ्या भाषेमध्ये सांगितलं जातं की आमचा जो रेट आहे त्याला आपण म्हणतो की शिक्षा करण्याचा तो रेट आमचा जास्त आहे पण जर अशा पद्धतीने आरोपीनं वाचवला जात असेल तर मला वाटतं ते शक्य नाही म्हणून रामदेव वाडीच्या प्रकरणात माझी सगळ्या मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही राजकारण करू नका राजकारण राजकारण करा पण इथे तुम्ही दबाव आणू नका आणि त्या भटक्या विमुक्त बंजारा गोर समाजाला तो गोर गरीब गरीबाच्या आधी गोर येतो समाज त्याच्या भावनेशी खेळू नका तुम्ही तो जर पेटला ना हातात कोयतागून तो काळ्या माती झोपणारा राहणारा रांगडी समाज आहे तो, तो जर पेटला ना तुम्हाला पळता होई थोडी होणार आहे त्यामुळे तुम्ही या प्रकरणामध्ये आजपासून जर कोणी हस्तक्षेप केला ना तो खपून घेतला जाणार नाही शिवसेना देखील तेवढ्या ताकदीने अन्यायाविरुद्ध उभी राहणार जे आहे ते आहेत ना इशारा इशारा या पूर्वी देखील आणि आजही आहे शिवसेना अशी कायम रस्त्यावर राहिलीच मग बघाशी सांगितलं होतं मी आणि समोरच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पण की सुरुवातीचे आय ओ जे होते त्यांनी शेण खाल्ले त्यांनी काही गोष्टी मॅनेज केल्या आरोपीला पलायन करायला त्यांनी मदत केली त्यांनी थेट कोणाच्या परस्थितीवर एवढे रिलायन्स आणि बॉम्बे हॉस्पिटल असं काय गंभीर बाब होती बरं ठीक आहे जीव महत्त्वाचे आहेत पण मग त्याच्यावर कार्यवाही वेळेत अठरा अठरा दिवस तुम्ही अटक करते अठरा दिवसानी तुम्हाला जाग आली म्हणजे तुमचा कायदा आहे का नाही इथे कमनाने राज्य चालतं काही ते इथे काही कायद्याचं राज्य आहे का इथे तुमचं कोणाचं राज्य चालू आहे कोणाच्या इशाऱ्यावर तुम्ही नाचतायत कोणाच्या दबावाखाली तुम्ही hmm? काम करतायत कोण पोलीस प्रशासनाला दबाव घेत आहे या सगळ्या बाबी सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे कोण तिथे गेलं रात्री कोण कुठे बसवला आरोपी आरोपी कसा गेला बॉम्बे हॉस्पिटलला कसा रिलायन्स हॉस्पिटलला गेला त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये असं कोणत्याही आईवडिलांना माझी या ठिकाणी माझं म्हणणं नाही कोणत्या आईवडिलांना वाटत नाही असं करावं पण आज थोडं तरी आपण या सगळ्या बाबीमध्ये जर घडले आरोपीला जात किंवा बंत किंवा त्याला कुठल्याही पद्धतीने माफी नसते आरोपी तो आरोपी असतो त्यामुळे त्या प्रवृत्तीला त्या ठिकाणी कोणी असो प्राप्त कायदे के फैमिली के साथ लगातार खुद हमारे संपर्क मंत्री हमारे नेता मैं खुद वहा जा और इस मैटर में शुरू से ही हम लोगों ने मांग की है की ये राजनीति वाला मैटर नहीं इसमें राजनीति नहीं होनी चाहिए इसमें जो कुछ जो लड़की और लड़कों ने गलत काम करके नशा करके जो किया है उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए यही मांग हमारी थी और यही मांग रही थी कहा जाता है मैं यही कहना चाहता हूँ कि देखो टेक्नोलॉजी है आजकल सीसीटीवी फुटेज देखो कहाँ से निकले कितने गाड़ियाँ थी गाड़ी में कौन कौन थे उस गाड़ी में चार लोग थे दूसरे गाड़ी में कौन बोल रहा था लड़की है है या नहीं है कौन है गांजा कहाँ से लिया उन्होंने वो जो मटेरियल है किसने सप्लाई किया ये काम नहीं किया बीस बीस दिन हो गए क्या कर रहे हैं आप लोग तो फिर लोगों के मन में ये आ रहा है कि कौन इनको दबा रहा है स्वाभाविक है बीस दिन हो आप अटक नहीं उनको कर रहे बीस दिनों के बाद भी इंक्वायरी करके डिटेल सामने नहीं आ रहा है तो नेचुरली ये सस्पेक्टफुल प्रोसेस लोगों के मन में डर पैदा कर रही है उस गाँव के लोगों में डर पैदा हो रहा है कि कौन इनको दबा रहा है कौन इनको प्रोटेक्ट कर रहा है कौन तो है लोग कि जो मातृभूमि के नाम से इन लोगों से वोट लेते हैं और ये गलत जो लोग निरापराध तीन बालिका और उनकी माताओं को अगर एक्सीडेंट में पूरा ये करके अगर आगे जाते हैं तो मुझे लगता है ये बात सब डिस्ट्रिक्ट को बताएं पूना मैटर के बाद इन्होंने ये सीरियस लिया है अगर पूना मैटर नहीं होता ना तो ये इनको रफा दफा करने की तैयारी थी उनके बेल एप्लीकेशन भी डाल दिया था इन्होंने नॉट प्रेस किया है बाद में उन्होंने इसलिए मेरी इन मंत्रियों को भी सूचना है कि अरे बाबा राजनीति की जगह राजनीति करो कहीं भी भी आपका लोगों के कल्याण के लिए आपको मंत्री पद दिया है ऐसे आरोपियों को बचाने के लिए मंत्री पद नहीं ध्यान में रखो